काय मग आजचा एपिसोड कसा वाटला? जे लोक ह्युमन कार्ड खेळायचं नाही, आपण टास्क फेअरली खेळू याचा नारा लावत फिरत होते, आज ते मेन कार्ड ॲक्च्युअलमध्ये खेळत होते का? म्हणजे भरपूर लोक आता ह्याच्याशी पण ॲग्री नाहीत करणार. ज्या प्रकारे आजचा एपिसोड होता भाई, काय किओस झालेला होता. तिकडे काल जिकडे संपला एपिसोड तिथून चालू झाला आणि रुचिता एक्सप्लेन करत होती. प्रभूने सांगितलं, जी तन्वीने पट्टी त्याला सांगितले, एक्झॅक्टली सेम दोन रिझन सांगितले. आणि रुचिता इथे सांगत होती की जी चटई आहे ना, जो तो रिझन देतो ना, ती चटई राकेश यांनी स्वतःही केलेली आहे, त्यांनी स्वतः काढलेली आहे. तोपर्यंत राकेश शांत होते. जसं रुचिताने राकेशचं नाव घेतलं, भाई भडकले ना डायरेक्ट. पहिली गोष्ट ना, जे असे टाईप, जे असे जेंटलमॅन टाईप आहेत ना, त्यांना एक तर स्वतःची हार बर्दाश्त होत नाही किंवा त्यांच्यापेक्षा जे खालच्या लेवलचे आहेत ना, त्यांनी त्यांच्यावरती आरोप केला किंवा ते सुपिरियर आहेत हे पण त्यांना बिलकुल बर्दाश्त नाही होत. ते ते स्वतःचा अँगर कंट्रोलच नाही करू शकत. त्यांना असं वाटतं की आम्ही सुपेरियर आहे खूप जास्त, हे कोण आहेत, हे काय आहेत, असं त्यांचं ॲटिट्यूड एक प्रकारचा असतो. हे बघा, त्यांना थोडी पर्सनली आपण ओळखत नाही, जे गेम जे आपल्या स्क्रीनवरती दिसते त्याच्यावरून आपण त्यांना जज करतोय. मे बी बाहेर ते चांगले असू पण शकतात, नसू पण, पण गेम वाईज वर्स कंटेस्टंट मला तरी वाटले ते. ज्या प्रकारे भाई गोष्टी चालू होत्या इथे, रुचिताचं मला नाही वाटत काही चुकलं होतं, ज्या प्रकारे ती स्वतःचा एक्सप्लेन करत होती प्रभूंना आणि बाकी कंटेस्टंटला. इथे त्यांचा पारा चढला की डायरेक्ट डायरेक्ट आले ना स्वतःच्या जी त्यांची इमेज आहे त्या इमेजवरती, जे काही इमेज घेऊन फिरतायत त्या इमेजवरती आली. तिचा मला इथं काही दोष वाटला नाही. लागले ना की हे तू हेच केलं, तू मला तू माझ्या अंगावरती चार्जअप करून आली आणि एक हे दाखवलं मला, तू तू माझं रक्त काढलं म्हणून दाखवतात. भाई इतकं बालिश रिझन देत होते ना, तू माझं रक्त काढलं, तू माझं हे केलं. सिरियसली ती तिने बरोबर आन्सर केलं की जरी एवढंच आहे तर जा टास्क कशाला खेळायचं. अरे ते कुठलं तरी छिल्लेलं दाखवते, तू माझं रक्त काढलं भाई. आणि तो प्रभू टास्कमध्ये पडला, त्याला लागलं पायाला, तरी तो बोलला नाही की बा बिग बॉस मला लागलं, कोणी माझ्यावर चार्ज केलं. आणि इथं बालिश रिझन देतात की तू माझं रक्त काढलं म्हणून. त्यांच्यावरती गोष्टी आल्या त्यांना सहन नाही होत एकतर. त्याच्यावरती त्याला सांग, तू माझ्यावरती चार्ज होऊन आली, तू मला हे केलं, तू मला स्क्वीज केलं, तू मला हे केलं आणि तू मला माझ्यावरती चेस्टला काय केलं भाई, असले बालिश रिझन द्यायला लागले होते. अशा खेळाडूंना टास्कमध्ये बिलकुल पण जागा द्यायला नाही पाहिजे. अशा खेळाडूंना टास्कच्या बाहेर बसवलं पाहिजे. आणि तिला म्हणतात की तू माझ्या अंगावरती चार्ज होऊन आली, तू माझ्यासोबत हे केलं, तू मला टच केला, तू माझं रक्त काढलं, अशा गोष्टी बोलतायत. आणि हे काय फालतू रिझन देते, स्वतः फालतू बोलते, स्वतः भाषा घसरते. आणि तिने ज्यावेळेस सांगायला चालू केलं ना त्यावेळेस भाई काय हे क्लास नाही, हे नाही, ते नाही, फालतू मुलगी आहे, हे मुलगी आहे, हिला घराच्या बाहेर काढा आणि तुला आतमध्ये ठेवायचं, तू गेम चांगला खेळतो, तुला आतमध्ये ठेवायचं. इथं क्लिअरली मेन कार्ड खेळत होते. जे अगोदरचे एपिसोड बोलले होते की मेन कार्ड खेळायचं नाही, ह्युमन कार्ड खेळायचं नाही. ज्यांना म्हणजे काय आता स्वतः हे दुसऱ्याला खेचू शकतात आणि ह्यांना कोणी टच झालं चुकून टास्कमध्ये तर भाई माझ्यावरती चार्जअप झालं, मला टच केला, मला छातीला पकडलं, मला हे केलं ते केलं, असे शंभर बहाणे चालू होते. आणि ह्यांचं चालू आहेत ना, तो राकेश यांच्यावरती तिथे जे चार्जअप होण्याच्या गोष्टी करतायत असं असं करून तिच्यावर चार्जअप होऊन गेलेत. भाई ती हल्ली नाही पोरगी, भाई गट्स तर आहेत बंदीमध्ये, तर ती हल्लीच नाही, तिच्यावरती सगळ्यांसमोर चार्जअप होऊन गेलेत. पण बाई बाकी कोणी काही बोलत नाही, राकेशच्या विरोधात कोण काय बोलणार, उलटा चार्जअप होऊन गेले. त्याच्यामध्ये तो करण येऊन तिच्यावरती अजून बोलतोय, तू मला हे केलं, तू मला ते केलं, तू मला का हे केलं, तू मला का मारलं. ती इतक्या रिलॅक्समध्ये सांगते की मी तुला मारलं नाही, तू जसं मला पीठ टाकलं सेम मी तसंच करायला गेले तर चुकून हात लागला, मी तुला मारलेलं नाही. ती इतक्या सिम्पलपणे सांगते, पण तो करण तिच्यावरती चार्ज होऊन गेलाय की तू मला हे केलं, तू मला ते केलं. ह्याच्यामध्ये रिटर्न ह्यांच्या दोघांची कमी नव्हती होती ना, आता अजून एका तिसऱ्याची कमी होती, अजून ती प्राजक्ता येऊन तिच्यावरती चार्जअप होते की तू अशीच आहे, तू तशीच आहे, आणि बावळट आहे, हे नाही. भाई हे तिघंच्या तिघं तिच्यावरती चढतायत आणि म्हणजे असं वाटत होतं भाई काय चालू आहे. तिच्या विरुद्ध ती एकटी बोलते ना, कुठली टोळी तिच्या साईडनी बोलते ना, बाकीचे कुठले लोक तिच्या विर साईडनी बोलतायत, ती एकटी बोलते तिच्यासाठी. आणि मला नाही वाटत कोणी चुकीचं केलं. भाई कोणी आपल्याला असं बोलते की मला ह्या प्रकारे तू हे केलंय. ज्यावेळेस रुचिताची ती तिथं चूक होती त्यावेळेस रुचिताला पण चुकीचं बोललेलंच आहे. आणि आता इथं क्लिअरली त्यावेळेस तर क्लिअरली त्यांनी एलिगेशन लावले नव्हते, आता तर ह्याने क्लिअरली एलिगेशन लावले. आणि ज्या पद्धतीने तो सांगत होता ना, क्लिअरली समजतं की कॅरेक्टर तन्वी कुठे गेली जी कॅरेक्टरवरती बोलणारी होती, तिला आवडत नव्हतं. आताही क्लिअरली तो राकेश बोलतोय की हिने मला चुकीच्या प्रकारे टच करण्याचा प्रयत्न केला. तो क्लिअरली तर ॲलिगेशन लावतो तिच्या कॅरेक्टरवरती. आता तन्वीचं बोलणं कुठे गेलं? आता बाकी घरातलं एकही कंटेस्टंट बोललं नाही की हे चुकीचं आहे राकेशला. आता कोणीच तिचा स्टँड घेतला नाही का? म्हणजे दोघलेपणा तिथं दिसून येतोयस ना, राकेशच्या विरोधात कोणाला जायचं नसतं हे क्लिअरली दिसत होतं. आणि भाई तिनं स्वतःसाठी स्टँड घेतला आणि अनुश्री तिला सांगते की तू शांत बस, कशाला मोठ्याने ओरडून सगळ्याला सांगते. का तिने शांत बसायचं? अरे स्वतःच्या कॅरेक्टरवरती हा एवढा मोठा रिस्पेक्टफुल डिग्निटी आतमध्ये गेलाय आणि तो तिथे बोलतोय की there there have no dignity, no respect. भाई रिस्पेक्ट डिग्निटीच्या गोष्टी तू करतोयस, तू सिरियसली म्हणजे स्वतः स्वतःला रिस्पेक्ट पाहिजे, डिग्निटी मेंटेन करायची, मग स्वतः पण तसं बिहेव करा ना. तुम्ही लहान बाळांसारखं बिहेव करता आणि तुम्ही वीस एकवीस वर्षाच्या पोरीकडून अपेक्षा करता की त्यांनी चांगलं डिग्निटीने बिहेव केलं पाहिजे. सिरियसली. आणि इथे कुणी तिचा स्टँड घेतला, तिने घेतला बाई. मला नाही वाटत अनुश्रीचं बोलणं मला चुकीचं वाटलं की कशाला ओरडून सगळ्याला सांगताय, सांगू ते समजू दे ना. जर समोरच्या व्यक्ती तुमच्यावर ॲलिगेशन करते त्याच्यामध्ये तुमची चुकी नाही, तो समोरच्या व्यक्तीची चुकी आहे ना. पूर्ण अख्ख्या महाराष्ट्राने कॅमेऱ्यासमोर पाहिलेलं आहे की काय झालेलं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये गिल्ट किंवा स्वतःची चुकी असण्याची काही हेच नाही ना. आपल्यासोबत कोणी ॲलिगेशन लावतोय तो क्लिअरली आणि फर्मली स्टँड घेणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ते मला असं वाटतं की रुचितासारखे पण तिला फक्त तिच्या तोंडावरती थोडासा कंट्रोल पाहिजे, नाही तर प्लेयर म्हणून मला खूप भारी वाटली आजच्या टास्कमध्ये पण. आणि सुरुवात पण टास्कमध्ये ह्यानेच राकेशनेच ते टोपल्या लपवण्याचं काम केलं तर घेण्याचं काम केलं तर त्यांची स्ट्रॅटजी, आणि हिनं केलं तर त्यांची स्ट्रॅटजी नाही बाई. त्यांचा दोघलेपणा तर क्लिअरली दिसून येत होता टास्कमध्ये. त्याच्यानंतर हे तिघं चढले नंतर करण आणि त्यांनी सॉर्ट केले. तिनं किती हळूहळू सांगितले की मला चुकून लागलं चुकून लागलं, महाराष्ट्राची माफी मागितली, ते त्यांनी सॉर्ट केले या गोष्टी. त्याच्यानंतर ह्याचा आतमध्ये जाऊन तोडफोड चालूच होती, आतमध्ये जाऊन तोडफोड केली आणि ए टीम जिंक प्रभूने मग डिसिजन घेतला की ए टीम जिंकलेली आहे आणि बी टीमवरती डिसिजन बिग बॉसने सोपवलं की तुम्ही चेंज करा डिसिजन ट्विस्ट, की दोन कंटेस्टंटला चूज करा. इथे मला ओमकार आवडला, ज्या प्रकारे त्याने स्टँड घेतला, पण नंतर लगेच त्याने हे पण केलं, गिवअप पण केलं. जाऊन त्या राकेशला, भाई एक तर मला समजत नाही, हा राकेश तो जावयासारखं वागत नाही का, जो एक जावई असतो ना तो प्रत्येक गोष्टीवरून रुसून जातो, नाही मला हे नाही पाहिजे, माझ्या माझ्यासारखं हे नाही केलं तुम्ही, त्यालाच का केलं तुम्ही, हेच का केलं, सारखं रुसून जातो आतमध्ये. आणि हे जाऊन ह्याला गुडी गुडी हा असं नाही तसं नाही, जाऊन त्याला घेऊन येतात, धडाधड बाटल्या फेकते, धडाधड ते चेअर फेकून देतोय, ह्या सगळ्या गोष्टी करतो. आणि इथे ओमकारचं म्हणणं होतं की विशालला घ्या, कॉम्पिटिशन बराबरीच होईल. त्यांनी त्याचा सचिनला घेतलं तर ते दिसून येतात, त्यामुळे ते नॉमिनेशनमध्ये आहेत. पण इथे बिलकुल पण त्या लोकांनी त्याचं ऐकलं नाही, पण तो लास्टपर्यंत म्हणत होता की नाही मी ह्या मताशी सहमत नाही. त्यांनी सागरदादा आणि सचिनदादाला वोट केलं होतं, पण ते म्हणत होतं मी ह्या मताशी सहमत नाही, मला नाही, पण त्या भडकलं ना राकेश, गेलो तिथून उठून, त्याला अजून समजवून आणलं. काय बाई लहान बाळासारखं बालिश खेळ, दुसऱ्याला बालिश बोलतो तो, ओंकारला बोलतो की मोठ्यासारखं वागना, मोठेपणा दाखव ना बोलतो, तू दाखव मोठा, तू मोठा आहे, तू मोठेपणा दाखव ना, डिग्निटी दाखव, तुझी रिस्पेक्ट दाखव ना. तो खूप चांगल्या समंजसपणेच वागत होता. त्याने क्लिअरली बोललं की जरा मजा तर येईल ना, टोळीविरुद्ध हे लोक होतील, जरा मजा येईल. सचिन विरुद्ध सागर काय मजा येणार, कारण सगळे त्यांना सपोर्ट करणार. तर क्लिअरली ओंकारने आणि इथं दिव्यानंतर बोलली की आमच्या दोघांना दाबलंय. पहिली गोष्ट दिव्या तुला कोणी दाबलं नव्हतं, तू त्याचा स्टँड घेतला नव्हता. क्लिअरली ओंकारचा स्टँड दिसला एकट्याचा, तू बिलकुल पण त्याला त्या तू होला हो भेटले, कारण तुला राकेशच्या समोर दिव्या वेगळं वागते आणि त्याच्या पाठीमागे वेगळं वागते.
तिने बिलकुल पण स्टँड घेतला नव्हता ओंकारचा. ती उगं नंतर आमच्या दोघाला दाबलं जातं हे, तू काही नाही, तू इतकं बोलती लोकांना तर तू राकेशसमोर बोलू शकत नाही, तू स्टँड घेतलाच नव्हता. त्यामुळे हे नंतर क्लिअरली सगळा महाराष्ट्र पाहतोय. इथे ओंकारने नंतर बी ते सगळे त्याला फोर्स करतात की तू हे कर, नाही तर ह्या पण वीकमध्ये कॅप्टन नाही होणार, निर्णय घेण्याची क्षमता नाही होणार, हे ते ते बोलून प्राजक्ताने हे केलं. प्राजक्ता यार खूप इरिटेट करते स्वतःला ती करण आणि प्राजक्ता त्या राकेशपेक्षा जास्त करण प्राजक्ता एवढे इरिटेट करतात ना, स्वतःला काय समजतात ते एक समजत नाही मला तरी. आणि इथे मग सागरांनी सचिन दादाला निवडतात उमेदवारीसाठी आणि त्याच्यानंतर मग सगळे थोडं थोडं डिस्कशन करतात आणि इथे तो मुद्दा निघतो रुचिताचा. आणि इथे विशाल बोलतो की राकेशने बोललं नसेल हे गोष्ट की मला टच केलं, ते दीपाली ह्यांनीच बोललं असेल की त्यांनी टच केलं. मग दुसऱ्या दिवशी हा मुद्दा निघतो आणि इथे ना रुचिता जाऊन त्या दीपाली त्यांना बोलते की तुम्ही हा बोललात का मुद्दा, कारण राकेश असं बोललं असं वाटत नाही. सिरियसली तुला अजूनही वाटतं राकेश असं बोलू शकत नाही? राकेश खूप आतल्या गाठीचा, दाखवतो वेगळा करतो वेगळा. त्याच्यावरती काही गोष्ट आली ना तो लगेच गिवअप करतो, लगेच पाठीमागे सरकतो. आणि इथे मला रुचिता चुकीची वाटली, तू क्लिअरली जाऊन राकेशला बोलायला पाहिजे होतं, पण कालच्या इन्सिडेंट नंतर नंतर तो काय बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता, कारण तो वेल नव्हता ना. तर इथे ज्या प्रकारे दीपाली आणि त्यांच्यामध्ये इतका मोठा हे झाला आणि तन्वी त्याच्यामध्ये राखेल घालत होती, हां तू करू शकते असं, म्हणजे एखाद्या मुलाला ती असं चुकीच्या प्रकारे हात लावू शकते असं तिचं म्हणणं होतं की तू करू शकते ह्या गोष्टी. ती जास्त भडकला भडकायला लागली, ओरडायला लागली. म्हणजे असं कोणी आपल्याला बोलते की तू ह्या गोष्टी करू शकते एखाद्या मुलासोबत, किंवा तू हे करू शकते, तू हेच करू शकते असं तर मी तिला कंटिन्यू भडकवत होती इतक्या सॉफ्टली. आणि ते दोघीच इतकं मोठं झालं ना. आणि ते मला इथे दीपालीचा मुद्दा आवडला की तिनं जाऊन क्लिअर करायला पाहिजे राकेशची, आणि तिने क्लिअर केलं. तिने एकटी जाऊन राकेशसोबत म्हणली, राकेशने ते एक्सेप्ट केलं की हां मी असं बोललो होतो, पण तो क्लिअर करायला आला नाही. स्वतःची इमेजवरती ह्या गोष्टी आहेत तरी तो क्लिअर करायला आला नाही. त्याचं म्हणणं की भाऊच्या धक्क्यावरती बघू, काय बघणार भाऊचा धक्का, तर ह्याला सपोर्ट करणार, बघणार काय भाऊच्या धक्क्यावरती. आणि इथं असेल तर मग ह्या हो हा चुकीचा होणार ना. पण इथं रुचिताने इथं क्लिअर करायला पाहिजे होतं. नंतर पाच दहा मिनिटानंतर ती रिलॅक्स झाली. इथं मला ती चुकीची वाटली नंतर, कारण तिच्या तोंडाच्या ह्याच्यामुळे चुकीची वाटली, कारण तो जाऊन डायरेक्टली राके राकेशसोबत क्लिअर केलं पाहिजे होतं. पण नंतर जाऊन राकेश सगळे गेले हे लोक राकेशसोबत क्लिअर करायला. भाई Rakesh, I don't talk to you, Q भाई, म्हणजे ह्याला काय तर बोलायचं नसतं, ज्यावेळेस ह्याच्यावरती गोष्ट येतात त्यावेळेस ह्याला बोलायचं नसतं, ह्याला फक्त वॉकआउट करायचं असतं, एकच गोष्ट त्याला येते. तिकडे हिंदीमध्ये ती एक मालती होती वॉकआउट करायची, पण तिचे मुद्दे तरी चुकीचे नसायचे. हा तर भाई डायरेक्ट वॉकआउट क वॉकआउट काय तिथून हल्लाच नाही, वेल नाही तो हे नाही म्हटला आणि तिथून मग बाकीचे सगळे गेले, तो मुद्दा काही क्लिअर केलाच नाही. त्याच्यामुळे आता कॅप्टन्सी टास्क नंतर आला.
जिकडे मोत्यांचे हार बनवायचे होते तीन तीन त्यांना जे कंटेस्टंट घ्यायचे होते, क स्पर्धक घ्यायचे होते आणि जाऊन तिथं मेन सगळा जो पॉईंट होता ना तो ह्याचा होता, धावत जाऊन तिथं डान्स करायचा होता. तर फर्स्ट राऊंड चालू झाला. फर्स्ट राऊंडमध्ये ह्यांनी सचिननी तर पहिल्या राऊंडमध्येच गिवअप क केलं. म्हणजे की त्यांना वाटलं की आता विशाल त्यांच्याकडून आहे, जर विशाल त्यांच्याकडून आहे तुला माहीत आहे तर मग का तुम्ही त्याला चूज केलं, बाकीच्या लोकांना चूज करायचं ना. तर इथं फर्स्टमध्ये इकडे अनुश्री यांनी अनुश्री रोशनदादा आणि त्यांना चूज केलं होतं. तर फर्स्ट राऊंडमध्ये ना रोशन, अनुश्री, दीपाली यांना चूज केलं आणि फर्स्ट राऊंडमध्ये जे पळत गेले होते ते ओंकार होते आणि ओंकार याने सागर यांना ओट दिला आणि सेकंड जे ओट होतं ना यांनी फर्स्ट ह्याच्यामध्ये सचिन दादा गिवअप करत होते की झालं आता ते जिंकणार असं त्यांचं म्हणणं होतं. सेकंडमध्ये करण पळत गेला आणि त्यांनी सचिनला पॉईंट दिला, कारण प्राजक्ता जिकडे असणार स करण तिकडेच वोट करणार, ही गोष्ट काय आता वेगळी सांगायची गरज नाही. तर त्यांचं होतं चालू होतं काहीतरी डान्स आणि हे आणि ते काहीतरी चालू होतं, बट क्लिअरली हार कोणाचे चांगले होते ते दिसत होते. आता स्वतःच्या फ्रेंडलाच हे करणार ना, पण त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही वाटत, कारण ऑब्व्हियसली फ्रेंडला सपोर्ट करणार. तर आज आपल्याला पाहायला भेटेल की ॲक्च्युलीमध्ये कॅप्टन कोण होईल. सचिनची कॅप्टन झाल्यानंतर खूप भारी होईल हा, म्हणजे वीक कंटेस्टंटनी कॅप्टन झाला, वा वा भारी होतं. तर इथे मग आजच्या एपिसोडमध्ये एवढं झालं. तुम्हाला काय वाटतं, रुचिता बरोबर आहे की राकेश बापट बरोबर आहे? तर मेन कार्ड कोण खेळते तो तिकडे करण म्हणत होता टास्कमध्ये की तू वुमन कार्ड खेळती, तू वुमन कार्ड खेळती. भाई तिने बोललंच नाही की मी मला हे केलं मला ते केलं, ती ॲक्च्युअलमध्ये खेळत होती टास्क. तुम्ही बोलते मला इथे टच केलं, माझ्यावरती चार्जअप झाली, मला हे केलं, मला शिवी दिली, हे नाटकं तुम्हीच करत होता. टास्कमध्ये एकमेकांना लागतं, एकमेकांना हे होतं, कोणी कोणाला नाटकं हे करत नाही, पण तुम्ही इतकं बालिश बुद्धीसारखं खेळत होता ना भाई, टास्कची नुसती दशा घालून टाकली होती. तुम्हाला काय वाटतं कोण बरोबर आहे कोण चुकीचं आहे ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.